हाय हॅलो, तर आज आम्ही चाललो आहे कांदिवलीला मावशीकडे. तर आज दिवसभर काय काय होतं आहे. जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज बघू कसा जातोय आपला दिवस आणि काय काय होतं आहे. बसची वाट बघून आता आम्ही रिक्षामध्ये बसलो आणि रिक्षाने जातोय स्टेशनला. तिकडून मग ट्रेनने जाऊ. इकडे आहे डीमार्ट आणि क्रोमा सुद्धा विरारचं. हे आहे विरारची गर्दी. सो झालंय आमचं तिकीट काढून, आता निघतोय. या ट्रेनने आम्ही उतरलोय बोरिवलीला. आता इथून स्लो पकडू कांदिवलीसाठी. आता आम्ही कांदिवलीला उतरलोय, जरा काहीतरी थंड पी. इथे आम्ही फळं घेण्यासाठी थांबलोय. बघू द्राक्ष घेतोय. इकडे आम्हाला रिक्षा भेटते मावशीच्या इथे जायला, तर आम्ही आता जाऊ शेअरिंग रिक्षाने. बघू अजून काय काय घडणार आहे तिथे. मम्मी खूप थकली आहे आणि ऊनही खूप आहे. सो आता आम्ही उतरलोय मावशीच्या इकडे कांदिवलीला, आता जातोय. इकडे केवढी बिल्डिंग होते बघा. सो आम्ही सोसायटीमध्ये पोचलो आहे मावशीच्या इथे. तर जाऊ घरी बघू.
काका ते बघ. आम्ही आता आलोय मावशीच्या घरी. आता फ्रेश वगैरे होऊन आम्ही निघालोय थोडंसं फिरायला, मंदिरांमध्ये वगैरे जाऊन येऊ. ही मावशी आहे माझी इकडे. हे मावशीच्या शेजारचे आहेत. Friendship for ever. हे आहे मुंबईचं ट्रॅफिक, खूप जास्त. आता इकडे आम्ही रिक्षाने उतरलोय चारकोपला, मंदिरामध्ये जाणार आहे. बघा पुढे पुढे मंदिरामध्ये जर एंट्री करायला दिले आणि व्हिडिओ करायला दिले तर नक्कीच दाखवेन. हे छोटंसं मंदिर आहे, श्री साई दत्त मंदिर म्हणून. मला वाटलं मोठं असेल म्हणून एंट्री वगैरे देणार नाही किंवा कॅमेरा व्हिडिओ शूटिंग अलाउड करणार नाही असं वाटलेलं. तर इथे व्हिडिओ वगैरे करायला भेटली मला चांगली. आणि इथे तीन मूर्त्या आहेत, एक साईबाबांची, एक दत्ताची आणि एक गणपती बाप्पाची, अशा मूर्त्या होत्या. आणि छोटंसं मंदिर पण एकदम खूप छान असं होतं, टापटीपणा छान ठेवला होता. मंदिराची चांगली निगा राखली होती. रोड टचच आहे हे चारकोपला मंदिर, एकदा व्हिजिट करा नक्कीच. आणि आम्ही सगळे दर्शन घेतलं आणि तिथून मग निघालो. मंदिरामध्ये गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटलं, मन एकदम शांत झालं, प्रसन्न झालं. खूप छान असं मंदिर आहे. हे बाजूला उभे बघताय ते मंदिराचे म्हणजे मंदिर सांभाळणारे तिथले एक प्रमुख व्यक्ती आहेत. त्यांनी खूप छान प्रकारे समजावून सांगितलं सगळं. आता इकडे मावशी मंचुरियन घेते. मंचुरियन खाल्ल्यानंतर खूप जास्त तहान लागलेली मग आम्ही. आता आम्ही पाणीपुरी खायला थांबलोय, बघू शकताय. वुमन स्पेशल ऑफर आहे. इकडे मम्मी पाणीपुरी खाते, बघू शकता.
हे कांदिवली ते वेस्टला चारकोपला आहे हॉटेल. खूप छान टेस्ट आहे इथे, नक्की एकदा विजिट करा. ह्या ओनर आहे. पाणीपुरी खाल्ली तिथे आम्हाला वुमन स्पेशल डे म्हणून हे एक एक कॅडबरी दिली त्या मॅडमनी. खूप छान आहेत ओनर आणि नक्की तुम्ही या विजिट करा. फिरून खाऊन झालं आहे, आता आम्ही घरी जातोय. अजून जर काय व्हिडिओमध्ये दाखवायचं असेल, कुठे आम्ही गेलो खालती वगैरे तर नक्कीच दाखवेन. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मुंबईमध्ये जिकडे तिकडे खूप मोठमोठे टावर होत आहेत आणि हे तुम्ही टावर बघू शकता किती मोठे आहेत. नजर पोचत नाही एवढे मोठमोठे टावर उभे झालेत. आलो आहे आम्ही मावशीच्या इथे, रिक्षाने आत्ताच उतरलो. खूप थकलो आहे तरी पण अजून काय. मावशीच्या बिल्डिंगच्याच इकडे आम्ही थोडंसं वहिनीसाठी काहीतरी नाश्ता घ्यायला गेलेलो, तिकडे घेतलं आणि मग घरी गेलो. आता आम्ही आलो आहोत घरी मावशीच्या इथे. ते झालंय सगळं फिरून वगैरे आणि नंतर 10 वाजता आम्ही आईस्क्रीम खायला जाणार आहे, ते पण मी दाखवेन तुम्हाला. वहिनीकडून ट्रीट आहे. बघू मावशीची रूम दाखवते थोडंसं आतमधून. हे काका बसले तिकडे, इकडे मावशी आणि मम्मी बसली आहे. हे काका आहेत माझे लाडके. हे इकडे बेडरूम आहे, हा किचन आहे. मावशी काय बनवणार आहेस उद्या? उद्याची तयारी आहे ना?
हो, मी आंबोळी बनवणार आणि चटणी आणि सांबार सकाळी.
उद्याचा नाश्ता, उद्याचा पण दाखवेनच मी व्हिडिओ. मावशी बनवणार आहे स्पेशल. तर मावशी, तू आता उद्या आंबोळ्या बनवणार आहेस. आज तू पीठ काढ म्हणजे हे करतेस, मिक्सरला बारीक करतेस, तर त्या पिठामध्ये काय काय टाकलंस किंवा कसं काय तयार केलंस, काय भिजत टाकलंस, सगळी प्रोसेस जरा सांगू शकतेस का?
हो ना, मी उद्या पोळ्यांसाठी आज तांदूळ भिजवले, मेथी, पोहे आणि उडदाची डाळ, हे सगळं मिश्रण अलग अलग भिजवलं आहे आणि त्याचं आता वाटण बनवत आहे. म्हणजे उद्या सकाळी मी हे पोळ्या बनवणार. पोळ्या आणि चटणी आणि सांबार. हां, तुमच्यासाठी स्पेशल.
ओके.
अजून त्याच्यामध्ये काय ॲड करणार नाहीयेस ना?
आत्ता त्याच्यामध्ये काहीच ॲड करायचं नाही.
फक्त उद्या बनवताना मीठ टाकणार.
हो, फक्त उद्या बनवते वेळी मीठ टाकायचं आहे.
काही काही जण पीठ येण्यासाठी इनो पण टाकतात, मग तू त्याच्यामध्ये?
नाही नाही, मी त्याचं काहीच टाकत नाही.
ओके.
हां.
ठीक आहे, पुढची रेसिपी आपण उद्या सकाळी दाखवूच.
हो हो.
Thank you.
Welcome.
आम्ही चाललोय, एक छोटीशी ट्रीट आहे आईस्क्रीमची, वहिनी देते, ते पण मी शूट करणार आहे. बघा तुम्ही आम्ही कोणता आईस्क्रीम खातोय ते. तर बघू, इथे आम्ही जातोय, मी, मम्मी आणि मावशी, आणि तिकडून वहिनी येते. तर भेटू आईस्क्रीमच्या इथे. इकडे आम्हाला वहिनी जॉईन झाल्यात आणि आता आम्ही आईस्क्रीम खायला जातोय. आता इथे आईस्क्रीमच्या इथे आम्ही पोचलोय, बघू कोणता आईस्क्रीम खायचा आहे तो.
तुला कुठला पाहिजे बघ.
आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर आम्ही कॅन्डी आईस्क्रीम घेतली आहे, जी की खूप छान आहे. तर आता आईस्क्रीम झालं आहे, आता निघालो आहे घरी जायला. थोडंसं राऊंड मारू आणि मग घरी जाऊ. एक राऊंड मारला आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी, कंटाळलो. एक राऊंड मारला, तिकडे काय लाईट नव्हती, त्याच्यामुळे मी काय शूट नाही केलं जास्त. आता घरी चाललो आहे मी. सो आजचा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे. कसा वाटला आपला व्लॉग आजचा नक्की सांगा मला कमेंट करून, आणि असंच भरभरून प्रेम द्या आपल्या ह्याही व्लॉगला आणि ह्याच्या पुढे येतील त्या नवनवीन व्लॉगना. तर मी असेच नवनवीन काहीतरी घेऊन येईन तुमच्यासाठी, नक्कीच प्रयत्न करेन. तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा कोण नवीन असेल तर, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आपले व्हिडिओ तुम्हाला पहिले येतील. सो अशा प्रकारे आमचा Woman's Day सेलिब्रेट झाला आहे. छोटंसं सेलिब्रेशन केलं आम्ही. आणि मला माझ्या मोठ्या मावशीबद्दल दोन शब्द बोलायचे आहेत. ती मावशी कमी आणि माझी आईच जास्त आहे खरंच. पहिल्यापासूनच तिने आमच्या प्रत्येक वेळेला किंवा पडत्या वेळेला आणि सगळ्यातच खूप साथ दिली आहे, खूप सपोर्ट केला आहे आम्हाला, आणि असाच त्यांचा आशीर्वाद आम्हाला कायम असू देत.
तर ती एक आई म्हणून, एक बहीण म्हणून, एक मावशी म्हणून सगळ्याच नात्यांमध्ये अव्वल आहे. प्रश्नच नाही आहे कुठल्या नात्याबद्दल. तिने प्रत्येक नातं हे निस्वार्थीपणाने जपलं आहे आणि याच्या पुढेही ती जपेल हे मला माहीत आहे. कॉन्फिडन्स आहे तेवढा. आमच्यावर सर्वांवर खूप जास्त प्रेम आहे तिचं आणि तिने कधीच कोणामध्ये भेदभावही केला नाही आहे. असंच प्रेम, अशीच माया कायम असू देत आणि तिच्यासारखी आई, तिच्यासारखी मावशी सर्वांना भेटू देत, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तिला ह्या आजच्या वुमन्स डे निमित्त मी एवढंच बोलेन की खूप जास्त खूप जास्त आयुष्य लाभू देत तिला, चांगलं आरोग्य असू देत तिचं, हीच स्वामींचरणी आणि साईचरणी प्रार्थना असेल माझी. तिच्याबद्दल बोलेन तेवढं कमीच आहे, शब्द अपुरे पडतील, पण तिच्या भावना सगळंच खूप जास्त आहे. अशा माझ्या आईला आणि सर्वांनाच तुम्हाला हॅपी वुमन्स डे. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.